नमस्कार मित्रांनो, मी निरंजन स्वागत करतो तुमचं आपल्या निरू ऐशू व्लॉग्सवर. आज आपण असं एक ऐतिहासिक आणि रहस्यमय ठिकाण पाहणार आहोत जे तुम्ही पूर्वी कधीच पाहिलं नसेल. फार कमी लोकांना याबद्दल माहिती आहे. या ठिकाणाचं नाव आहे नकट्या रावळाची विहीर. महाराष्ट्रातील satara जिल्ह्यातील karad या शहरात प्रीती संगमाजवळच ही विहीर आहे. स्थापत्यशास्त्राचा सर्वोत्तम नमुना असलेल्या या विहिरीचं बांधकाम बाराव्या शतकात शिलाहार घराण्याच्या राजवटीत पूर्ण झालं असं सांगण्यात येतं. naktya raval नावाचा एक राक्षस होता आणि त्याच्या नावावरून या विहिरीचं नाव ठेवलं आहे अशी एक आख्यायिका येथे सांगितली जाते. येथील स्थापत्यशास्त्राची विशेष गोष्ट म्हणजे जर तुम्ही नीट पाहिलं तर तुम्हाला या दगडांच्या मध्ये खाचा दिसतील. असं म्हणतात या खाचांमध्ये लाकूड टाकून त्याचं फ्लोरिंग केलं जायचं आणि हे सगळं फ्लोरिंग केल्यावर एखाद्या तीन मजली राजवाड्यासारखी ही विहीर दिसायची. जवळपास पंच्याऐंशी पायऱ्या या विहिरीला आहेत. सकाळी अकरा ते सहा या वेळेत विहीर पाहण्यासाठी ओपन असते. या विहिरीच्या लोकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. karad मध्ये गेल्यावर priti sangam आणि या विहिरीला नक्की भेट द्या. नकट्या रावळाची विहीर पाहून तुम्ही नक्कीच थक्क होऊन जाल. आणि असेच नवीन नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा.